आमच्या प्रभागामध्ये सात सात नंबर प्रभागामध्ये तर खूपच अशी परिस्थिती बिकट आहे, कारण की पूर्ण गटारे असे बंद नाहीत, पूर्ण खुले खुले असल्यामुळं ज्यावेळेस आमच्या इथं पाऊस येतो किंवा आमच्या वॉर्डच्याच कडेनेच एक ओढा आहे, त्या ओढ्याचं ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस पूर्ण घरामध्ये तिथले आळ्या किंवा जंतू ते पूर्ण घरात शिरतात.
हम्म, हम्म.
त्यामुळं इतके रोगराई किंवा लहान मुलांच्या आरोग्यावर इतके त्याचे परिणाम होतात. माझ्या नजरेतला अकलूज पाहायला गेलं तर आजपर्यंत सगळे म्हणतात की विकास झालाय, बरोबर आहे, विकास झालाय, पण तो विकास कितपत झालाय, तो गोरगरिबापर्यंत पोहोचलाय का, ते आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंतिम टप्प्यात त्या ठिकाणी नगरपालिकाच्या निवडणुका आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने आज अकलूज नगर पंच नगर परिषदेची निवडणूक हे असताना आज भारतीय जनता पार्टीकडून त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात मधून सौ अंकिता अंबादास पाटोळे हे त्या ठिकाणी आपल्या आज खास मुलाखतीमध्ये आलेत. खरं तर ताई, आज आमच्या प्रेक्षकांसाठी तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी अंकिता अंबादास पाटोळे, प्रभाग क्रमांक सात मधून भारतीय जनता पार्टीने मला आज उमेदवारी अर्ज लढवण्याची संधी दिली आहे, त्यासाठी मी कटिबद्ध आहे.
नक्कीच ताई, त्या, त्या ठिकाणी आज तुम्ही अकलूजच्या स- सर्व विकासासाठी किंवा सर्वांजे सार्वजनिक विकासासाठी उभे आहात. खरं तर एकंदरीत सर्व अकलूजची आजची परिस्थिती बघता तुमच्या नजरेतला अकलूज काय आहे आज?
माझ्या नजरेतला अकलूज पाहायला गेलं तर आजपर्यंत सगळे म्हणतात की विकास झालाय, बरोबर आहे, विकास झालाय, पण तो विकास कितपत झालाय, तो गोरगरिबापर्यंत पोहोचलाय का, ते आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे. कारण की आपण बघतोय की विकास झालाय पण कितपत झालाय हे तर सगळे बघताय त्याचं, पण आपल्याला विकास करायचा आहे, विकासाच्या वाटेवर जायचंय, तर आपल्या भारतीय जनता पार्टीने एक आपल्याला संधी दिली आहे की ते संधी आपण त्या संधीचं आपल्याला सोनं करायचंय. भारतीय जनता पार्टीचं जे कमळ चिन्ह आहे ते कमळ चिन्हाचं बटन दाबून उमेदवारांनी जर आपल्याला विकास करायचा असेल तर तो विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं कमळ दाबून सगळ्यांनी ते मतदान मतदार मतदारांनी सगळ्यांना विजयी करायचंय.
खरं तर हे असताना तुम्ही आज आव्हान करताय, परंतु आज अकलूजच्या शहरामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी प्रामुख्याने असं वाटतंय की त्याच्या संदर्भात खरंच आज विकास झालेला नाही?
पहिली गोष्ट म्हणायला गेलं तर पाण्याची शाश्वती, पाण्याची योग्य वेळच नाही. बघायला गेलं तर पाणी रात्री पहाटे पाचला किंवा चारला सोडलं जातं, तर घरात जास्त करून बायकाच पाणी भरतात, तर बायकांसाठी ती योग्य योग्य वेळ आहे का पाणी भरायची, तो महत्वाचा पॉईंट आहे. कारण की महिला बघायला गेलं त्यांची लहान मुलं असतात, ज्यावेळेस ते पाण्याला उठतात त्यावेळेस त्यांची मुलं पण रडतात, मग पाण्याची वेळ बदलली पाहिजे. जर निवडणूक कमळ जर निवडून आलं तर सगळ्यात अगोदर मला वाटतं की पाण्याची वेळ आपण बदलू. दुसरी महत्वाची गोष्ट सांगितलं तर बालकांच्या भविष्यासाठी, बालकांच्या भविष्यासाठी आपण वाचनालय, मुलांना लहान मुलांना वाचण्याची आवड होण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर किंवा मुलांना अभ्यास करण्यासाठी शांत ठिकाण निवडण्यासाठी आपण अगोदर सर्वात अगोदर वाचनालय निवडणार आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, आपला वॉर्ड आहे ते सुरक्षित ठेवण्यासाठी प्रत्येक वॉर्ड आपला स्वच्छ राहण्यासाठी किंवा स्वच्छ सुंदर दिसण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण वॉर्डमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे लावण्याची मागणी करणार आहे.
मागणी करणार. खरं तर ताई, आज तुम्ही ह्या सर्व गोष्टींचं नियोजन के म्हणजे विजनात्मक नियोजन केलेलं आहे. हे करत असताना आम्ही अनेक मुलाखतीमध्ये पाहिलं की खरं तुमच्या अकलूज शहरामध्ये सात दिवसाला पिण्याचं पाणी येतं, याच्यावरती काय तुम्ही नियोजन केलंय का?
हो, नियोजन हा म्हणजे कसं आहे माहिती का, आता सगळे म्हणतात की पाण्याचं खरंच वेळ सात सात दिवसात पाणी जर येत असेल तर काय परिस्थिती आहे नाही का. मग पाणी सगळ्यात मूलभूत गरज म्हणलं तर पाणीच आहे. पाणी हे आपल्यासाठी आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर सगळ्यात अगोदर रोज नियमित पाणी कशा प्रकारे येईल त्याच्यावर जास्त भर दिला जाईल.
खरं तर ताई आज सर्व उमेदवारांच्या ज्या मुलाखती आम्ही घेतोय त्याच्यामध्ये लक्षात आलं की गटारी कुठंतरी बंदिस्त नाही आहेत, त्याचा उग्र वास असणारा हा तुमच्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
हो, आमच्या प्रभागामध्ये सात सात नंबर प्रभागामध्ये तर खूपच अशी परिस्थिती बिकट आहे. कारण की पूर्ण गटारे असे बंद नाहीत, पूर्ण खुले खुले असल्यामुळं ज्यावेळेस आमच्या इथं पाऊस येतो किंवा आमच्या वॉर्डच्या कडेनेच एक ओढा आहे, त्या ओढ्याचं ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस पूर्ण घरामध्ये तिथले आळ्या किंवा जंतू ते पूर्ण घरात शिरतात.
हम्म.
त्यामुळं इतके रोगराई किंवा लहान मुलांच्या आरोग्यावर इतके त्याचे परिणाम होतात ते सांगताच होई नाही. भरपूर म्हणजे असं म्हणजे पूर्ण व्यवस्थाच नाही तिथे व्यवस्थित. त्यामुळे आपल्याला सगळ्यात अगोदर ती गटार आहेत ते कटिबंध म्हणजे पूर्ण पॅक करून वडा पण अंडरग्राऊंड करून आपल्याला ते काम करायचंय.
खरं तर ताई आज सर्व अकलूजच्या शहरामधले आम्ही रस्ते बघतोय, त्या संदर्भात तुमचे जे काय तुमच्या सोबत उमेदवार आहेत म्हणजे ए टू झेड प्रभागामधील त्यांची प्रामुख्यानं जी गोष्ट येते ती की रस्त्याची एकदम दुरवस्था बेकार आहे.
हो, आमची तर पण आमची तर पण तीच व्यवस्था आहे.
तुमच्या प्रभागातली काय काय अवस्था,
ती रस्ते म्हणजे रस्ता इतका छोटा आहे की तिथं दोन चाकी गाडीच्यावर दुसरी चाकी दुसरी गाडीच बसू शकत नाही, चार चाकी जाऊ शकत नाही.
म्हणजे फोर व्हीलर जाऊ शकत नाही,
तर तीच रस्ते इतके लहान आहेत की एखादा मूल सुद्धा खेळू शकत नाही त्यामध्ये, म्हणजे ते रस्त्यावर किंवा असे अंगण पण नाहीत, पटांगणच नाही कसलं, पूर्ण घर या समोर समोर आहेत एकदम गल्ले बोळा असल्यामुळे असल्यामुळे सगळं, त्यामुळे रस्ता तर नाही, रस्त्याची खूप दुरावस्था आहे तिथं.
पटांगणच नाही तिथे. तर आता तुम्ही त्या ठिकाणी राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल लढवताय आणि भारतीय जनता पार्टीकडून तुम्ही अनेक उमेदवार उभे आहात, तर तुमच्या या सुंदर अकलूज करण्यासाठी काय विजन ठरलेत का बाबा रस्ता, गटारी, पाणी याचं नियोजन करायसाठी?
हो, आम्ही विक आमचं भारतीय जनता पार्टीकडनं पहिला मुद्दा म्हणजे विकास. विकासाच्या दिशेने आपण चाललोय. तर विकासाच्या दिशेने चाललोय तर सगळे सगळे काम करायचे आम्ही ठरवल्यात की रस्ते असू द्या, गटारे असू द्या किंवा घरे असू द्या, हक्काचे घर असू द्या, महिलांसाठी मूलभूत गरज म्हणजे हक्क हाताला कामगार रोजगार असतो असू द्या, म्हणजे असे प्रत्येक जो जो मूलभूत गरजा आहेत माणसांच्या आरोग्य माणसाच्या जीवनात सर्वात महत्वाचं काय तर मूलभूत गरजा असणे आवश्यक आहेत. मग त्या मूलभूत गरजा सगळ्या आम्ही करायचं नियोजन केलेलं आहे.
खरं तर हे सगळं बघत असताना आज ह्या झाल्या समस्या आणि त्याच्यावरती असणारं तुमचं विजन हे सगळं तयार आहे, परंतु आज जी काय महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आहे आणि तुम्ही आज प्रत्येक मतदाराच्या घरी जात आहे, एक तुम्ही त्यांना विचारत असाल की ताई तुमच्या घरी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो का, किंवा शिलाई मशीनची एक सरकारची योजना या मिळतात का, खरं तर त्या घटकांपर्यंत ही योजना पोहोचलेत का?
हो, आता पहिला सांगायला गेलं तर मी अगोदर महिला बचत गटामध्ये काम करत होते. तर मी एक सी आर पी आहे, मी तळागाळा कर तळागाळापर्यंत काम काम करण्याचा प्रयत्न करत असते. तर ज्या ज्या वेळेस मी प्रत्येक महिलेच्या घरी जाते मिटिंगला किंवा आता आमचा प्रचार पण चालू आहे त्यावेळेस पण मी जाते, त्यावेळेस असं दिसून आलं की महिलांपर्यंत लाडक्या बहिणीची योजना एक नाही ती भरपूर महिला म्हणजे अशी मला वाटते नव्वद पंच्याण्णव टक्के योजना पूर्ण प्रस पसरली आहे किंवा सगळ्यांना तो लाभ भेटतोयच. त्याचा तर आपल्या मतदानावर पूर्ण हे होणार आहे. आणि राहिला विष्णू प्रश्न शिलाई मशीनचा, तर जे आपल्याला मोदी सरकारने जी योजना दिली होती शिलाई मशीन, ते पण भरपूर जणांनी लाभ घेतलेला आहे. आणि प्रत्येक घरामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे असू द्या, शिलाई मशीन त्याच्या त्याचा लाभ प्रत्येकाने घेतलेला आहे. त्याचा परिणाम मला वाटते नक्कीच आपल्या भारतीय जनता पार्टी होणार आहे.
प्रचार करत असताना एकंदरीत तुम्ही आज भरपूर दोन तीन राऊंड तुमच्या प्रभागामध्ये झाले असतील त्यांच्या घरापर्यंत.
हो,
एखादा एखादं महिला तुमच्यावर अशी एखादी रागावली नका, नाही बाबा मला मिळतच नाही लाभ, किंवा सगळ्याच खुश आहेत, कसं वाटतंय?
एका दुसरी महिलाने असे लाभ घेतलाच नाही म्हणजे ती काय आम्ही दिला नाही असं नाही किंवा सरकारने दिला असं ना, त्यांनी ते दिलेच नाही.
म्हणजे डॉक्युमेंटरी पोच केले नाहीत ते.
कुणाचं वय नसेल किंवा कुणाचं वय जास्त झालं असेल किंवा कुणाचे काम म्हणजे काय म्हणतात ना कागदपत्र अपुरे राहिले असेल त्या निमित्तानेच, नाहीतर शंभर टक्के सगळ्यांचे लाडक्या बहिणीचे झालेलेच आहेत.
हम्म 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 कागदपत्रे. खरं तर आज ताई तुम्ही एवढ्या प्रखरपणे म्हणजे बचत गटात काम करताय सुद्धा म्हणताय. आज राम सातपुते त्या ठिकाणी अनेक माध्यमातून लोकांसमोर जात आहेत. आता इतकी अनेक दिवसाची प्रस्थापित इथली जी सत्ता आहे यांच्या विरोधात तुम्ही सव्वीस उमेदवारांनी एक नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबत जे तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करणारे राम सातपुते आहेत, यांचा टिकाव किंवा त्यांचं काम तुम्हाला कोणतं चांगलं वाटतंय?
त्यांचं काम महत्वाचं म्हणून ते सगळ्यांना मान सन्मान देतात. महिलांविषयी त्यांच्या मनात म्हणजे असे एक म्हणतात ना काय
चांगली भावना.
चांगली भावना आहे त्यांच्या मनात की ती प्रत्येकाला प्रत्येकाला सांगतात की बाबा आपण विकास केल्यानंतर आपल्याला काय होईल किंवा आपण जे दुसरीकडे जातो म्हणजे जे आपल्याला गर ते आपल्या मूलभूत मूलभूत गरजा आपल्या भागवत नाही ते त्यांच्याकडनं जाता आपण विकासाच्या दिशेने जावा, तर मला जास्त करून त्यांचं असा भाव आवडतो.
खरं तर आज तुम्ही त्या ठिकाणी दोन तारखेला मतदान होणार आहे. तुम्हाला सुद्धा आशा असते की सर्वांनी आपल्याला मतदान केलं पाहिजे आणि तीन तारखेला विजय झाला पाहिजे.
हो.
आणि तुमच्या प्रभागातील नव्हे तर अकलूज शहरातील जनता संभ्रमात असते. आज तुम्ही त्याच ताकदीने लोकांपर्यंत जाताय, लोकांना सांगताय की आमचं भाजप किती चांगलं काम करतंय, परंतु प्रस्थापित जी राजकारणी आहेत ते सुद्धा त्याच पद्धतीने प्रचार करतायत आणि सांगतात की आम्ही किती चांगलं काम केलंय.
हो.
हे असताना आज दोन तारखेला तो मतदार त्या मशीनपर्यंत जाणार आहे आणि एक तुमचा सुज्ञ मतदारांना काय संदेश असेल?
मतदारांना संदेश माझा हा असेल की जर आपल्याला आता आतापर्यंत जो विकास झालाय म्हणतात ते तो विकास झालाय का नाही झालाय का ना झाला ते जनता तर पाहतेच आहे, पण त्यांच्या मनात पण आहे की बाबा आपलं कमळ उमललं पाहिजे. तर जनतेला माझा हाच संदेश असेल की तुम्ही न घाबरता न काय करता ज्यावेळेस तुम्ही तिथं मतदाराच्या इथं जात चाल तर अ, स्वतः मनापासनं कमळाचं बटन दाबून भारतीय जनतेला विजय करायचा.
नक्कीच आपल्यासोबत होत्या अंकिता अंबादास पाटोळे मॅडम. खर तर अनेक प्रश्नांची जाण असणारे, ज्यांना राम सातपुते यांच्याविषयी जी काही अं, आत्मीयता वाटते की स्त्रियांविषयी असणारा आदर, स्त्रियांविषयी असणारी जाणीव, ते खरंच या गोष्टींकडे प्रभाव होऊन भारतीय जनता पार्टीमधून ते आज अधि- अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात मधून ते आज उभे आहेत. खरं तर हे पाहणं तितकंच महत्व- महत्वाचं आहे की आता अंतिम टप्प्यात ही निवडणूक आलेली आहे. या निवडणुकीत आता नेमकं काय होणार? मोहिते पाटील त्या ठिकाणी पुन्हा त्या राजकारणामध्ये अकलूजच्या नगर परिषदेवरती आपला झेंडा लावणार की भारतीय जनता पार्टी आपला प्रभाव त्या ठिकाणी दाखवणार, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. खरं तर ताई, आज तुम्ही आमच्या प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज या दोन्ही चॅनलला आज वेळ दिला आणि तुमचे प्रखर असं मत त्या ठिकाणी सांगितलं आणि का तुम्ही या असणाऱ्या सत्तेविषयी अं, सत्ता त्या ठिकाणी स्थापन करण्याचा प्रयत्न करतायत किंवा भारतीय जनता पार्टीकडून का उभे राहण्याचा प्रयत्न करताय हे त्या ठिकाणी आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आज तुम्ही वेळ दिला आणि तुमच्या सखोल आमच्या सखोल विचार आमच्यापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पा- पोहोचवले, त्याबद्दल सर तुमचा आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.